नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेतमाल बाजार भाव या यूट्यूब चॅनलवर आपले सर्वांचे स्वागत आहे. आपण या व्हिडिओमध्ये आजचे तुरीचे बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केले नसेल, सबस्क्राईब करा व व्हिडिओ इतरांना शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
बाजार समिती राहुरी वांबोरी, आवक आहे 16 क्विंटल, किमान दर 8,951 रुपये, कमाल दर 9,900 रुपये, सर्वसाधारण दर 9,500 रुपये. पुढील बाजार समिती पैठण, आवक आहे 51 क्विंटल, किमान दर 9,000 रुपये, कमाल दर 9,700 रुपये, सर्वसाधारण दर 9,400 रुपये. पुढील बाजार समिती भोकर, आवक आहे 45 क्विंटल, किमान दर 8,800 रुपये, कमाल दर 9,341 रुपये, सर्वसाधारण दर 9,070 रुपये. पुढील बाजार समिती कारंजा, आवक आहे 4,500 क्विंटल, किमान दर 8,600 रुपये, कमाल दर 10,490 रुपये, सर्वसाधारण दर 9,800 रुपये. पुढील बाजार समिती हिंगोली, आवक आहे 500 क्विंटल, किमान दर 9,600 रुपये, कमाल दर 10,300 रुपये, सर्वसाधारण दर 9,950 रुपये. पुढील बाजार समिती सोलापूर, आवक आहे 226 क्विंटल, किमान दर 8,930 रुपये, कमाल दर 10,000 रुपये, सर्वसाधारण दर 9,550 रुपये.